आपण पाहत आहात सत्य व रोखठोक news channel M H ten Sangli News. Umdi तालुका जत, जिल्हा सांगली, महाराष्ट्र कर्नाटक सीमा बाउंड्रीवर असणारे उमदी पोलीस स्टेशन म्हणजे बिहार आहे. येथे येणारा पोलीस अधिकारी हा वादग्रस्तच असतो. येथे पोलीस ठाण्यात हजर झाल्यानंतर पोलीस स्टेशन हे स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी, स्वतःला सिंगम समजणारा आणि हिटलरशाही करणारा हिंदी पोलीस ठाण्याचे ए पी आय संदीप कांबळे हे महाशय म्हणजे एक प्रकारे हुकुमशाही गाजवणारा. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे माडग्याळ हे उमदी पोलीस ठाणे हद्दीत येणारे गाव. येथे हिट्टी हॉस्पिटलमध्ये कृष्णा संतोष हुलगे, मुक्काम पोस्ट लोणार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर हे पेशंट सुट्टी हॉस्पिटलमध्ये चार दिवसांपूर्वी ॲडमिट असताना संबंधित पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर एका तासाच्या आत मयत झाले. त्यानंतर पेशंटजवळ कोणीही नसताना संबंधित हॉस्पिटलमधील डॉक्टर यांनी परस्पर मयत पेशंटला स्वतःच्या ॲम्ब्युलन्समध्ये घालून त्या पेशंटचे वडील संतोष हुलगे यांना कुठलीही कल्पना न देता, कागदपत्र न देता, संबंधित पेशंटकडून बिल न घेता, डिस्चार्ज न देता तात्काळ ताबडतोब माडग्याळ येथून मयताचे गाव लोणार इकडे स्वतःच ॲम्ब्युलन्स करून स्वतःच्या हॉस्पिटलमधील पाठवून दिले. नातेवाईकांना त्याची कल्पना दिली नाही. नातेवाईकांच्या अज्ञान व अडाणीपणाचा फायदा घेऊन प्रकरण दडपण्याचा प्रकार केला होता. परंतु असे असताना मयताच्या घरच्यांनी मयताला धन देऊन झाल्यानंतर पेशंटची कागदपत्रे व पेशंट कशामुळे मयत झाली व त्याची डिस्चार्ज सर्टिफिकेट मागण्यास हॉस्पिटलमध्ये काल हजर झाले असता संबंधित हॉस्पिटलचे डॉक्टर यांनी उडवाउडवीचे व दमदाटीची भाषा मयताच्या नातेवाईकांना व वडिलांना, आईला देण्यास सुरुवात केली. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये गोंधळ उडाला. त्यानंतर उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी हॉस्पिटलमध्ये हजर झाले, परंतु हॉस्पिटलमध्ये डॉक्टर व पोलिसांची परस्पर बैठक झाली आणि डॉक्टरला हाताशी धरून आर्थिक सेटलमेंट करून प्रकरण दडपण्याचा प्रकार सुरू झाला व मयात कृष्णा संतोष हुलगे यांच्या नातेवाईकांना पोलीस कर्मचाऱ्यांनी उडवाउडीची व दमदाटीची भाषा करण्यास सुरुवात झाली. त्यानंतर एम एच दहा सांगली न्यूजचे संपादक देव सोन्याळकर तेथे उपस्थित होते. त्यावेळेला पोलीस कर्मचाऱ्यांनी नरळे कॉन्स्टेबल यांनी व संबंधित ए पी आय गायकवाड यांनी साधारण प्रकरण उमदी येथे जाऊन ए पी आय संदीप कांबळे हे पोलीस ठाण्याचे इन्चार्ज असून तेथे या प्रकरणाबाबत गुन्हा दाखल करूया म्हणून सांगितले. परंतु उमदी पोलीस ठाण्यात हजर झाल्यानंतर प्रकार वेगळाच निदर्शनास आला. संबंधित पोलीस ठाण्याचे संदीप कांबळे हे हिट्टी डॉक्टर व त्यांच्यासोबत आलेल्या लोकांच्याशी आर्थिक हात मिळवणी करून हे प्रकरण दडपण्याचा प्रकार समोर आला व मयत कृष्ण संतोष हुलगे यांच्या नातेवाईकांना फिर्याद होण्याच्या आधीच पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्याचा प्रकार व त्यांना पोलीस ठाण्यातच मारहाण व मयत कृष्ण संतोष हुलगे यांच्या आई, वडील व पत्नी व दोन लहान मुलासह शिवीगाळ करणे, दमदाटे करणे, हुकुमशाही करणे आणि त्यांना तुमच्यावर गुन्हे दाखल करायला लावतो, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये सोडवतो अशी भीती घालून अडकवून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची भीती घालून आणि डॉक्टर हत्ती यांच्याशी आर्थिक मलिदा घेऊन हे प्रकरण रफादफा म्हणजे मिटवणे आणि या ज्यांचे मयत झाले आहे त्या कुटुंबाला तुम्हाला डॉक्टरला मारायला कोणी परवानगी दिली अशी भीती घालण्याचा प्रकार सुरू केला. तर डॉक्टरने पेशंटला जिवंत मारलेले चालते हे संदीप कांबळेंची मगरुरीची भाषा. त्यामुळे सदर प्रकरणाचे पाच दिवसापासून आत्तापर्यंतचे व उमदी पोलीस ठाण्याचे सर्व ती सीसीटीव्ही तपासावेत व संबंधित प्रकरण हे स्थानिक गुन्हे अन्वेषणकडे तपास करण्याची मागणी मयताच्या कुटुंबाने केली आहे. त्याबाबत सांगलीचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब यांनी तात्काळ लक्ष घालून मयताच्या कुटुंबाला न्याय देण्याची मागणी कृष्णा संतोष हुलगे यांचे कुटुंब करत आहे व संदीप कांबळे यांची खातीनिहाय चौकशी करून अशा मस्तवलेल्या संदीप कांबळे यांना सेवेतून बंडतर्फ करावे व सर्व प्रकरणाचा उलगडा व्हावा. याबाबत सर्व ती माहिती न्यूज सांगलीचे संपादक देवा सोन्याळकर यांनी घेतलेला आढावा. संबंधित उमदी पोलीस ठाण्याचे संदीप कांबळे हे हुलगे कुटुंबियांना व त्यांच्या नातेवाईकांना मारहाण करतेवेळी व्हिडिओ घेण्यास मजावा केल्यामुळे व्हिडिओ हाती आले नसल्याने उमदी पोलीस ठाण्याचे सीसीटीव्ही तपासावीत. एम एच दहा सांगली न्यूजसाठी दावल होसेन नदाफ संखी.
मामा, इथं पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही का आलाय?
आम्हाला बोलून आणलंय.
कोण आणले ती?
हा?
कोण आणले तुम्हाला?
पोलीस लोकांनी, पोलीस लोकांनी.
हां, कशासाठी आणले ती?
चला म्हणून घेऊन आलो मला.
मग कशासाठी, काय झालं होतं?
काय आमचा मुलगा मारलाय.
हां.
आम्ही डॉक्टरला कागदपत्र ते म्हणताना कवाय कवाय देना.
हां. हां.
ते कुठला कोळी आणि कुठला बनकर येऊन ती ती दादागिरी करतात.
हां. हां.
ती काय नव्हती बी त्या दिवशी.
हां.
आणि लागली भांडणं.
आवाज वर पण बोल.
त्या दिवशी काय ती नव्हती माणसं ती.
हां.
आणि ते हे डॉक्टर काय म्हणत होतं, काय तर माझी माफी माग माफी करा.
हां.
आणि ते म्हणले माफी असं होत असते म्हणली.
हां.
मग हिला तर जरा तक्रार झाली, पान पान झालं, संपला विषय.
हां. हां. ही कोण आहे? ही कोण आहे ती?
हां,
ही कोण आहे ती?
मुलंच कोण आहे ते सांगा.
मालकी नाही.
ही कोण आहे ती इथं? मावशी, ते बारक्या बारक्या पोरांना घेऊन इथं थांबले ते थंडीत.
नाही आहे.
काय झाले यांचं? काय झाले?
ह्या पोरांचा बाप वारलाय, आम्ही म्हणून बसवली.
त्याचं काय बाहेर बसा, बाहेर बसा म्हणता ना.
मी आई आहे ती बायको आहे, त्याला काय कळत बी नाही.
हं. मुलं कोणाचे ते? जे वारले त्यांचं?
हा, जी वारली त्याची जीव.
हां, तुम्हाला इथं पोलीस स्टेशन समोर किती उशीर- किती उशीर झाला तुम्ही बसवला तुम्हाला?
आता दिवस मावळ्यापासून बस का आता का किती उशीर बसवली आता
किती?
तीन ते चार तास सांगा की.
काय?
चार तास झाले.
चार तास इथं बसवले तुम्हाला?
हा, मग आता इथं बसवली गारठ्यात या मुलाशी ना
थंड पडल्या, डास
हां,
ती वार गेलं ती गेलं, या पोराशी ना काय तर जत्रा, आता मी काय करू याला?
चावायला.
ती बाय बाय तर त्या बायकोला बी कळत नाही.
असं का? हां.
वार तर मारले की मेलं.
हां, कोणाचं
आता मला बसू दिलं नाही
आम्ही क
पोरगं मेलंय तुमचं का?
आमचा
हा, आमचं पोरग मेली, काहीच नाही त्याला काय.
हां. हां, मग आता ते इथं तुम्हाला तुम्हाला कुणी घेऊन आलं इथं?
आय
पोलीस स्टेशन.
पोलीस लोकांनी आणले.
पोलीस लोकांनी काय म्हणून सांगून घेऊन आले ते?
हा, चला मग पोलीस स्टेशनला म्हणून
चला म्हणून पोलीस स्टेशन.
कशासाठी?
हा, चला बघू तर फार वारलं
वार वारले, चला पण राहिले, पोरग वारले आमचं, कागद हात दिले नाही ते इथं कागद आणाय गेले.
असं का?
हा.
ठीक आहे.
कागद.
M H ten Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.